श्री रावसाहेब रामराव पाटील महाविद्यालयात राष्ट्रीय चर्चासत्र संपन्न. भारतामध्ये आत्तापर्यंत अनेक चळवळी वेगवेगळ्या विचारांती निर्माण झाल्या. त्या चळवळीचा विचार विनिमयही झाला, परंतु वंचित घटकांचा विचार होणं गरजेचं आहे. समाजाच्या तळाशी असलेल्या सर्वसामान्य घटकांचा इतिहास लिहिण्यास प्रथम प्राधान्य दिले पाहिजे. अशा वंचितांच्या इतिहासाची सुरुवात ही समाजाच्या खालच्या स्तरापासून होत असते. आतापर्यंत जो इतिहास लिहिला गेला तो समाजातील अभिजन वर्गाचा लिहिला गेला, परंतु ज्या घटकांचा इतिहासात कुठेच नामोल्लेख आलेला नाही अशा वंचित घटकांचा इतिहास लिहिला पाहिजे, असे प्रतिपादन रयत शिक्षण संस्थेचे उच्च शिक्षण विभागाचे सहसचिव के.
Principal doctor D.
मस्के यांनी केले. रयत शिक्षण संस्थेचे रावसाहेब रामराव पाटील महाविद्यालय सावळज इथे प्राचार्य डॉक्टर के. एच. शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इतिहास विभागाद्वारे आयोजित भारतीय सामाजिक शास्त्र संशोधन परिषद ICSSR नवी दिल्ली यांच्या आर्थिक सहकार्याने भारताच्या वंचितांच्या चळवळी, समस्या व आव्हाने या विषयावर 2 दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन केले. त्या चर्चासत्राच्या उद्घाटन प्रसंगी ते उद्घाटक म्हणून बोलत होते. पुढे ते म्हणाले की वंचित समूहाचा इतिहास लिहिण्याची सुरुवात मार्क्सवादी इतिहास लेखनाच्या परंपरेतून झाला, परंतु वंचितांच्या इतिहासाला महत्त्वपूर्ण विचारसरणीचे स्थान प्राप्त करून देण्याचे कार्य रणजित गुहा यांनी केले. गुलामगिरीसारख्या ग्रंथात ज्योतिबांनी शूद्रातिशूद्रांचा इतिहास नव्याने मांडला, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हू वेअर the Shudras आणि the untouchables या ग्रंथात शूद्रपूर्वी कोण होते यांचा इतिहास मांडला आणि इथूनच खऱ्या अर्थाने वंचितांच्या इतिहासाला सुरुवात झाली, असे मत त्यांनी यावेळी मांडले. बीजभाषक म्हणून शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर इतिहास अधिविभाग प्रमुख डॉक्टर अविनाश पाटील होते. ते आपल्या मनोगतात म्हणाले की प्रस्थापित इतिहासाला छेद देणारा नवीन विचार प्रवाह इतिहासात अभ्यासात आलेला दिसून येतो, परंतु वंचितांच्या वस्तुनिष्ठ समस्येकडे व्यवस्थेने गांभीर्यानं घेणं अभिप्रेत होते, तसे झालं नाही. समाज जीवनात सामाजिक समता प्रस्थापित झालीच नाही. त्यामुळे भारत स्वातंत्र्य होऊनही वंचितांच्या सामाजिक स्वातंत्र्य अधांतरीच राहिले, असे आत्तापर्यंतच्या इतिहासातून दिसून येते, असे मत त्यांनी मांडले. या चर्चासत्रात साधन व्यक्ती म्हणून डॉक्टर नलिनी वाघमारे, टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे, डॉक्टर विनायकराव जाधव, प्राचार्य doctor Rajendra More, Chhatrapati Shivaji college Satara, doctor D. B. Masal, Chhatrapati Shivaji college Satara, doctor Sanjeev Bodke, Savitribai महिला महाविद्यालय सातारा, डॉक्टर सोनवणे, डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंद नगर, डॉक्टर प्रभाकर कोळेकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर आदी तज्ज्ञ व विचारवंतांनी उपस्थित राहून आपले विचार मंथन केले. चर्चासत्राच्या समारोप समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर चंद्रकांत कोलिगुडे, राणी चन्नम्मा विद्यापीठ विजापूर कर्नाटक हे उपस्थित होते.
ते आपल्या मनोगतात म्हणाले की कर्नाटक व महाराष्ट्र या दोन राज्यातील सीमावर्ती भागात कोल्हापूरचे राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या शैक्षणिक कार्यातून वंचितांच्या उत्कर्ष कार्यास सुरुवात केली, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चिकोडी, संकेश्वर, बेळगावपर्यंत बहिष्कृत हितकारणी सभेच्या माध्यमातून जनजागृती केली, असे मत त्यांनी मांडले. चर्चासत्रास प्रमुख उपस्थिती म्हणून रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य माननीय वसंत बापू सावंत तसेच महाविद्यालय विकास समिती सदस्य माननीय दिलीप भाऊ चिवटे उपस्थित होते. या चर्चासत्रास राज्यातून तसेच देशभरातून 50हून अधिक संशोधक, अभ्यासक उपस्थित होते. चर्चासत्राचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के. एच. शिंदे साहेब यांनी केले. संयोजक म्हणून डॉक्टर संतोष बाबरे तसेच महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व शिक्षकेतर सेवक यांनी संपूर्ण चर्चासत्राचे काम पाहिले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर बळवंत मगदुम व प्राध्यापक संध्या कुंभार यांनी केले. परिचय प्राध्यापक ओवाळ तर आभार डॉक्टर बी. डी. राजगे यांनी मानले.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, 8459605047. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे. कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.